अस्सल मराठी, अस्सल तडका आहे परी, तर don't वरी. तर आज आहे 29 ऑगस्ट. तर आता मी उठून आंघोळ वगैरे केली आहे आणि आज आम्हाला जायचं आहे मम्मीला भेटायला हॉस्पिटलमध्ये. आता मी जेवण करते आणि आम्हाला जायचं आहे आता भेटायला, मी, नानी, नाना आणि पियुष. तर आत्ता मी बसले जेवण करायला आणि नानी मम्मीला ना टिफिन पॅक करते, तोपर्यंत मी पटकन जेवण करून घेते. आणि मम्मी अगोदर ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, आत्ता पण तिथेच आहे. तर आता आम्ही निघालो आहोत हॉस्पिटलमधून घरी आणि आम्ही जवळजवळ 2.5 तास हॉस्पिटलमध्ये बसलो होतो. तर आता आम्ही आलो आहोत हॉस्पिटलमधून घरी. घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आहोत आणि खाणार आहोत शेलका आयटम. बघा काय काय आहे. तर आत्ता मी चालली आहे शेजारच्या मामींकडे, अर्चना मामींकडे. त्या दिवशी मी त्यांच्यासोबतच गेले होते ना मंदिरात, त्यांचं बाळ बघायला चालले. तशी मी दररोजच बघते, पण तुम्हाला दाखवते.
अर्चना मामीच्या बाळासोबत खेळून आल्यानंतर घरी येऊन पाहिलं तर स्वाती मावशीचा व्हिडिओ कॉल आला होता.
खेळत होते आपला.
चल.
परीला देतोय, परीला.
मला देतोय ना? दे ग मला. गली दे.
गोली दे.
दे ग मला.
मला इकडे ये म्हणते ना मग.
ते दे ना, इथूनच दे ना मला. नंतर नाना गेले मम्मीला रात्रीचा टिफिन घेऊन. तर आता नाना आलेत हॉस्पिटलमधून मम्मीला टिफिन देऊन. तर आता आम्ही जेवण करणार आहोत. तर आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही चाललो आहोत अर्चना मामीसोबत गणपती बाप्पांच्या आरतीला. चला आल्या. आता आम्ही आलोत आरतीवरून, आता झोपायची तयारी. तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.